लोकाला तुमचं यश सहन कधीच होत नाही, तुमची प्रसिद्धी सहन होणार, मग तुम्ही इग्नोर करा त्या लोकांना. नंतर गाडी बुक केली ना, स्टेटस ठेवायचा आणि त्याने बघितलेला स्क्रीनशॉट काढायचा. वा, जे आपली ज्यांनी ज्यांनी लायकी काढली ना त्यांना सरळ करायचं, केलंच पाहिजे. कधी कुठं सत्कारामध्ये किंवा लग्न कार्यालयामध्ये किंवा गाडीत बसून दिलं नाही, उतरवलं, तुमच्या आजूबाजूला कोणी काड्या केल्या, तुमचं वावर सर बांधाला बांधे रेटू राहिलेत, तुमच्या घरात जेव्हा काही दुःख झालं तुम्हाला माहीत असतं ना कोण कोण खुश झाले आहेत ना असे लोक, अशा लोकांची यादी बनवा. ते एकदा विमानात गेलाय ना गोव्याला, आपण दुबई, मलेशिया, लंडनला जाऊन फोटो टाकायचे. त्यांचा बदला आपल्याला त्यांना बोलून, शिव्या घालून, भांडणं करून, षडयंत्र करून नाही घ्यायचं बॉस. त्यानंतर शेतकरी लोक पण काय करतात, फोकस कशावर त्यांचा, त्यांनी पेरलेल्या अन्नावर. मग आपल्या जेव्हा भाजी आणतो आपण मेथीची, तेव्हा तुम्ही काय इग्नोर करतात, मुळ्या. जेव्हा तुम्ही वांग्याची भाजी खातात तेव्हा काय इग्नोर करतात, त्याचं देठ का देठ पण खातात. हा, नॉनव्हेज खाणारे माणसं नॉनव्हेजच्या हाडाला इग्नोर करतात का ते पण फोडू फोडू खातात. मग आपल्या आयुष्यामध्ये इग्नोर करायची का? देवाला लोकांनी सोडलं नाहीये, लोकांनी देवाची पण वाजवली, भक्तांची पण वाजवली, राजकारणी लोकांची पण वाजवली. ह्या जगात कोणी किती पण पॉवरफुल असून द्या, लोक त्याच्याबद्दल निंदा. लोकाला तुमचं यश सहन कधीच होत नाही, तुमची प्रसिद्धी सहन होणार, मग तुम्ही इग्नोर करा त्या लोकांना. अपयशाला इग्नोर करा, निंदाला इग्नोर करा, अपमानाला इग्नोर करा. कोणी कोणी काही तुमच्याबद्दल कोणी काही बोललं, कोणी तुमच्यापर्यंत आणलं तरी त्याला म्हणणार माझे कर्म आहेत, काय अडचण नाही, धन्यवाद, बरं झालं तो बोललाय, दोन चार फटके नाही आणले, thank you. Yes, म्हणजे जे दुःख लोक देऊ राहिलेत त्याच्यापेक्षा पण मोठं दुःख ते देऊ शकत होते, हे समजून आपण धन्यवाद म्हणलं पाहिजे त्यांना. काय वाटतं तुम्हाला? निंदकाचे घर असावे शेजारी, पण बासुरी आणि सुदर्शन दोन्ही पण पाहिजे. लय सहन केलं तर लोक मग कार पार डोक्यावर खांद्यावर येऊन बसायला बसले तुमच्या. समजतंय तुम्हाला? म्हणजे स्वतःला त्रासातून वाचण्यासाठी नाही, पण लोकांना त्रासातून काढण्यासाठी तुम्ही अटॅक केला पाहिजे लोकांवर. येते लक्षात? अर्जुनाला लढायला का लावलं? अर्जुनाला सुख भेटावं म्हणून नाही, लोकांना दुःखातून बाहेर काढायचं होतं म्हणून कृष्णाने अर्जुनाला लढायला लावलं होतं, धर्माचं पालन करण्यासाठी. मग ह्या जगामध्ये तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर इग्नोर करावं लागेल, दुर्लक्ष करावं लागेल काही विचारांना. सगळं मनासारखं होणार नाही, त्याच्यामुळं इग्नोरन्स फार मॅटर करतो. सगळ्या गोष्टी तुमच्या मनासारख्या होणार, सगळ्या लोकांची प्रकृती वेगळी आहे, स्वभाव वेगळे वेगळे आहेत, ॲक्सेप्ट करून पुढे चाला. पास्टला सोडा, भविष्याबद्दल लई चिंता करू नका. वर्तमान काळात प्रेझेंट मोमेंटमध्ये जे दिसतंय, जे करू शकतात ते मनापासून केलं पाहिजे. काय वाटतं तुम्हाला?
कधी कधी जीवनामध्ये लय दुःख येतं, लय परिस्थिती वाईट येते, सगळे कोण असं वाटतं की अंधारच अंधार आहे. अशा पिरियडमध्ये कसं निघलं पाहिजे सांगू का? अशा पिरियडमध्ये एकच गोष्ट आहे, लय भविष्याचा विचार करू नका, भूतकाळाबद्दल विचार करू नका. जे पॉसिबल आहे, जे येतंय, जे करता येतंय, छोटीशी लाईफ, आजचा दिवस पहा. माणसाला टेन्शन लई दूरचा विचार केल्यावर टेन्शन येतं. काय वाटतं तुम्हाला? भविष्याबद्दल लई विचार केलेला विचार येतो. आजचा दिवस जगा, उद्यापर्यंत विचार करा, that's it. कोणी जर म्हणलाय ना पुढच्या आठवड्यात दाखवतोच तुला, पुढच्या आठवड्यात अकराला दाखवणार आहे ना, तर दहा वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत फुल डान्स केला पाहिजे आपण. मग अकराला भेटू, दाखव आता. राईट ऑर रॉंग? ही भीती माणसाला जगून. आणि जे लोक भीती क्रिएट करतात किंवा भीती दाखवतात ना, ॲक्च्युली त्याच्यातल्या दोन तीन टक्के गोष्टी प्रॅक्टिकली होत असतात. आपलं मन लय भीती क्रिएट करतं आणि ॲक्च्युली सिच्युएशनला त्याच्यातल्या दोन तीन टक्केच गोष्टी काढतात. तुम्ही अनुभव घ्या, म्हणजे एवढा विचार केला होता असं असं घडू शकतं, असं झालं का भूतकाळात? नाही झालं. मग कधी कधी लाईफमध्ये हे चॅलेंजेस पण तयार होतात. मग लोक जेव्हा नाही म्हणतात तेव्हा काय केलं पाहिजे? पण अशा लोकांचे बदले घ्यायला तुम्ही तयार झाले पाहिजेत. आणि बदला कुठून घ्यायचा जाऊन माहिती आहे का? मस्तपैकी सिंगापूरच्या क्रूजला सतराव्या मजल्यावरती स्विमिंग पुलामध्ये टोपी बिपी चष्मा बिस्मा टाकून, ज्यूसचा हातात ग्लास, रात्री फुल लाईट लागलेली आहे समुद्रात, आणि तिथून सिंगापूरच्या नंबरवरून त्याला फोन करायचा. लिस्टच घ्यायची समोर, कोण कोण नाही म्हणलं होतं मला, आणि मग फोन करायचं, हॅलो. ते म्हणणार, अरे कोण बोलतोय, कुठला फॉरेनचा नंबर आहे हा तर? अरे तुझाच मित्र महेश बोलतोय. अरे कुठून बोलतोय? अरे सिंगापूरहून बोलतोय. तू कुठे आहे? नाही म्हणलं मी सिग्नलवर आहे. मग कोण एकटाच आहे? नाही नाही नाही, ते बायकोला माहेरला सोडायला चाललोय, बायको पाठीमागे, सीटावर पप्पे आहे, नंतर सचिन आहे, नंतर गणू आहे, असे पाच जण आहे आम्ही टाकीवर बसून चाललोय. अरे तुझी आठवण आली सिंगापूरला, कस काय? मी तुला प्लॅन दिला आलतो ना, तू नाही म्हणला होता, त्या दिवशीच ठरवलं होतं च्याला हे करूनच दाखवायचं. यस. नंतर गाडी बुक केली ना, स्टेटस ठेवायचा आणि त्याने बघितलेला स्क्रीनशॉट काढायचा. वा, गाडीच्या डिलिव्हरीला गाडीच्या डिलिव्हरीला स्पेशल शंभर ग्रॅमचा बॉक्स करून घ्या, नाही तर पावशेर तसे पाकटची साईज असेल तसं सगळ्याला असा एक एक पेढा देतात ना, त्याला पावशेरचा देऊन टाकायचं. त्याला म्हणायचं का गाडी का आली माहितीये का बहिणी, पक्या गाडी का आली माहितीये का, तुझ्या पप्पा म्हणला होता हे काही कामाचं नाही बिझनेस. ते एकदाच नाही म्हणणार, चला आपण पूर्ण जिंदगीभर त्याला आपल्या अचिव्हमेंट दाखवत जायचं.
आणि नंतर ते वैतागून आपल्या टीममध्ये येणार. किती लोकांना वाटतं यावंच लागणार, यावंच लागणार. अचानक मस्त पैकी तुम्ही सोन्याच्या दुकानात गेले, सोनं नाणं घेतलं, त्याचे फोटो स्टेटस त्यांनी बघितलं पाहिजे. आणि जे जे नाही म्हणतील ना त्याला म्हणायचं तुझा नंबर माझ्याकडे दे, माझा नंबर तुझ्याकडे सेव्ह कर, मरेपर्यंत डिलीट करणार नाही नंबर. आणि साला ह्या शरीरातून प्राण जाणारच नाही जोपर्यंत हे काम करून दाखवणार नाही आपण. स्वप्न जागे नाही करत ना तुम्हाला, गाडी बिडी पैसे बेशे तुम्हाला असं सोप्यातून उठून देत नाहीत ना. हे असे लोक उठवतील तुम्हाला जागेवर. जे आपले ज्यांनी ज्यांनी लायकी काढली ना त्यांना सरळ करायचं केलंच पाहिजे. हा लई इज्जत, लई डेंजर इज्जत खराब होती. कारण की मी एक जण मला बोलला की सर माझ्या घरी माझा चुलत भाऊ आला आणि माझी इज्जत काढली, आपल्यासारखी गाडी घेऊन दाखव येणी. त्या दिवशी माझ्या डोक्यात लई डोकं सटक, येणी घेतली नाही, येणी काशी करावं ना, माझ्या घरी येऊन म्हणून तेल टाकत होता. माझ्याकडे टू व्हीलर होती ना भाऊ, ओके होतं ना. चला मग आता त्याची जिरवण्यासाठी डोक्यात ठेवलं पाहिजे. That's set गोल. आणि तसे गोल लय पटपटायचे होतात लई. मला एक दिवस एका स्विफ्ट डिझायरमध्ये आम्ही बसलो होतो आणि माझ्याकडून थोडंसं आता बसतानाच ते पाय बुटाचा थोडासा वर शिटला लागला असं टाकताना, तो माणूस लई चिडला. हो समजत का नाही काही गाडी आता धुवून आणली. गाडीत बसलो पण मला असं करमतच नव्हतं त्या गाडीत बसायला, कारण की इज्जत इन्सल्ट झाली आपली. म्हणजे कधी कधी माणसाला असं हार्ड झालं पाहिजे. कधी तुमच्या आईवडिलाची इन्सल्ट केली असेल कोणी, तुमच्या घरची आई इन्सल्ट केली असेल, तुमची इन्सल्ट, कधी नातेवाईक, कधी भाऊबंदकी, कधी बिशी, कधी कुठं सत्कारामध्ये किंवा लग्न कार्यालयामध्ये किंवा गाडीत बसून दिलं नाही, उतरवलं, तुमच्या आजूबाजूला कोणी काड्या केल्या, तुमचं वावर सर बांधाला बांधे रेटू राहिलेत, तुमची गाय मेली म्हणून लई लोकांनी डान्स करून टाकला. तुमच्या घरात जेव्हा काही दुःख झालं तुम्हाला माहीत असतं ना कोण कोण खुश झाले आहेत ना असे लोक. अशा लोकांची यादी बनवा, बनवा यादी. आपण बनवली होती भाऊ, सगळ्याला सरळ केलं. सरळ म्हणजे बोलून बिलून नाही, त्यांच्यापेक्षा मोठे जास्त पैसे कमवायचे. त्यांचा पगार जर महिन्याला पन्नास हजार असेल ना, आपला दोन लाखाचा चेक पाहिजे. त्याच्याकडे जर टू व्हीलर पाहिजे असेल ना तर आपल्याकडं कार पाहिजे. त्याच्याकडं कार असेल ना दहा लाखाची, चला आपण पंचवीस लाखाची घ्यायची. ते एकदा विमानात गेलाय ना गोव्याला, आपण दुबई, मलेशिया, लंडनला जाऊन फोटो टाकायचे. त्याच्याकडे जर टू बी एच के असेल ना, आपला फोर बी एच के पाहिजे. त्याच्याकडे जर टी व्ही पन पंचवीस इंच असला पाहिजे, आपलं पन्नास इंच लावून टाकू. कम्पॅरिझनमध्ये तरी चॅलेंज घ्या ना का नाही घेतले पाहिजेत. हां, त्याच्या बायकोकडे तोळा सोनं असेल ना एक किलो, आपण दोन किलो घेऊ. म्हणजे मला काय सांगायचं, आपल्या आजकालचे लोक गरिबीला का नाही तोड राहिले माहिती आहे का? कारण की त्यांच्या हात कोणी असं चाकूच गुपशील नाही.
ते असंच मित्र बसले होते गप्पा मारत, शेजारचे कुत्रं होतं आणि ते कुत्रं मध्येच कुई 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 करायचं आणि ते डिस्टर्ब झाले आणि म्हणले काय आहे ते? ते म्हणले कुत्रं हे. ते म्हणले ते मध्येच कोय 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 का करतंय? ते म्हणले खाली एक खिळ आहे, ते असं हल्लं का कुई कुई होतंय. म्हणले मग ते उठत का नाही, टोचतंय तर? ते म्हणले आणखीन घुसला नाहीये. तुम्ही याची वाट पाहताय का तुमच्या जिंदगीत कोणी बरबादी व्हावं म्हणून? ही बरबादी होणार नाही मरेपर्यंत, लय मोठी, तुम्ही जगणार कसं तरी, पण कसं तरी जगून काय फायदा नाही. पण कोणी कोणी वाजवली ना त्यांचा बदला आपल्याला त्यांना बोलून, शिव्या घालून, भांडणं करून, षडयंत्र करून नाही घ्यायचं बॉस. त्यांचा बदला त्यांच्यापेक्षा मोठी लाईफस्टाईल. त्यांना जर टाळ्या वाजत असेल ना शंभर लोकात, चला आपल्याला हजार लोकात टाळ्या शिट्ट्या वाजल्या पाहिजे, जोरदार लेवल. आणि त्या लेवल नंतर त्यांना जळत नाही ठेवायचं, पुन्हा मिठी पण मारायची, चलो आता करूया, पुन्हा दुसरी लाईन चालू होईल ना आपली. मतलब ज्यादा दिन जलते नाही राहणे, मग ते कोळसा होत असतो. मग मला असं वाटतं जर मोठं व्हायचंच असेल, काहीतरी करायचंच असेल, लोक नाहीच म्हणतात तर टेम्पररी, नो टेम्पररी, नो टेम्पररी आहे हे लक्षात ठेवा. सोनं कुठं असतं? मातीच्या, हा. त्यानंतर ते समुद्राच्या तळाला काय असतं? मोती, पाणी, रिस्क आहे ना. मग चांगल्या गोष्टी आतमध्ये लपवलेल्या आहेत. कुठं लपवल्यात? आतमध्ये, कुठं ना कुठं आतमध्ये. मग वरवर बीचच्या कडाला काय भेटतं? बिसलरीच्या बॉटल, नारळाचे टकले पडलेले, आणखीन टोप्या टुप्या, चड्ड्या बिड्ड्या पडलेल्या असं तिकडं तिकडं. राईट और रॉंग? बीचवर मोती भेटतात होय. मग दोन चार महिने सनेज करून असं नारळाच्या बाटल्या बिटल्या वगैरे, त्या बिसलरीच्या बाटल्या, बिअरच्या बॉटल भेटतील दोन चार महिने सनेज करून.